नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घेवड्याची भाजी कशी बनवायची याची अगदी साधी, सोपी आणि टेस्टी रेसिपी पाहणार आहोत. आता हे बघा, हिवाळ्यामध्ये अतिशय ताज्या ताज्या मस्त अशा भाज्या येत असतात, त्यातच ही घेवड्याची भाजी हिवाळ्यामध्ये खूप छान मिळते. आता मी एकदम ताजी भाजी मस्त आणलेली आहे आणि ही अशा प्रकारे निवडून घ्यायची. त्याचं जे नार असतं कडाचं ते देखील काढून घ्यायचं आहे. अतिशय टेस्टी भाजी होते ही. आणि भाजी म्हटलं का नेमकी कशी करायची, कशी टेस्टी होईल आणि अशा प्रकारे मी दाखवते त्या प्रकारे जर करून पाहिली तर तुमच्या घरातील नक्कीच लहान मुलं चाटून पुसून ही भाजी खाणार. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता मी ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि शिजवून घेतलेली आहे. आता आपण फोडणी मारूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान असं तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता हा चांगला तडतडून द्यायचा. तोच तडका भाजीला एवढी टेस्ट भारी आणतो. आता ते तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घातलेला आहे. तो थोडासा परतून घ्यायचा, थोडासा असा ट्रान्सपरंट लालसर होईपर्यंत छान कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरलेला, तो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. आता माझं बऱ्याच भाज्यांमध्ये जिरा पावडर, धना पावडर मी टाकत नाही, कारण लाल मसाला हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळं मी हे मसाले वापरत नाही. आता आपला कांदा आणि टोमॅटो छान परतल्यानंतर हळद, लाल तिखट मी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. तुमचा जर मसाला लाल तिखट जर दुकानातला असेल तर तुम्ही हळ जिरा पावडर आणि धना पावडर वापरू शकता. तर मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून परतून घेतले. त्यानंतर शिजवलेली भाजी छान असं पाणी नितळून घातलेली आहे. तर भाजी टाकल्यानंतर एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं बारीक गॅसवर छान वाफ काढायची आहे. कारण ही भाजी शिजलेली असतीच, परंतु त्याच्यातलं पाणी देखील पूर्ण निघालं पाहिजे. भाजी छान अशी आकसून आली पाहिजे, तेव्हा ही भाजी खूप छान होते. अशा प्रकारे आपण झाकण ठेवून ही भाजी छान अशी वाफवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर भाजी झालेली आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे. सो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओबाबत जर काही शंका असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.